नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? तर आज आपण पाहणार आहोत भांडूपमध्ये कोकण नगर इथे कोकण महोत्सव भरलेला आहे. चला तर मग. हं? हं, थांब थांब. दिसतंय ना? हं. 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 हे ताई आमच्या स्वामींच्या केंद्रातील. बघा, जत्रेमध्ये छान छान असे वस्तू आलेल्या आहेत, खूप मस्त मस्त.
काटला बघ, मस्त आहे.
हम्म.
जी हाँ, दस दस रुपए में बॉम्बे का लाट है, बॉम्बे का रुमाल आइटम दस रुपए में, ज्वेलरी आइटम दस रुपए में, कॉस्मेटिक आइटम दस रुपए में, जैसे क्लिप है दस रुपए में, मस्करा है दस रुपए में,
बाबू, हे बघा, इथे चायनीज पदार्थ आहेत.
आईलाइनर है दस रुपए में, क्रीम है दस रुपए में, इयरिंग है दस रुपए में,
पाउडर है दस रुपए में, नेपकिन है दस रुपए में, अंगूठी है दस रुपए में,
ब्रेसलेट है दस रुपए में, भी कोई कम नहीं,
मसाला पापड.
मात्र दस दस रुपए में दे रहे हैं आपको हर आइटम। जी हाँ, दस दस रुपए में।
दस रुपए में,
लिपस्टिक है दस रुपए में, जी हाँ, मस्करा है दस रुपए में, पाउडर है दस रुपए में, नेपकिन है दस रुपए में, अंगूठी है दस रुपए में, बिंदी एक से एक डिजाइन में लेकर आए हैं मात्र दस।
काजल है दस रुपए में, आईलाइनर है दस रुपए में, क्रीम है दस रुपए में, इयरिंग है दस रुपए में, ब्रेसलेट है दस रुपए में,
रुमाल आइटम दस रुपए में, ज्वेलरी आइटम दस रुपए में, कॉस्मेटिक आइटम दस रुपए में, जैसे क्लिप है दस रुपए में,
नेल पॉलिश है दस रुपए में।
मस्करा है दस रुपए में, अंगूठी है।
इथे टी शर्ट आहेत फक्त दोनशे रुपये मध्ये.
बिंदी एक से एक डिजाइन में लेकर आए हैं मात्र दस दस रुपए में।
हम्म. मस्त मस्त. हम्म. वीस रुपये बनारस पान. मगाई पान. हम्म. इथून एंट्री करायची. हे वेगवेगळ्या प्रकारचा चिंच वगैरे. प्रथम गणपतीचं दर्शन घेऊया. कर.
हे काय आहे? पापड कसे ताई?
शंभरला तीन, चाळीसला एक, शंभरला तीन.
शंभरला. इथे आईस्क्रीम पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. मुखवास.
उत्सव परिवार आणि समर्थ प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे श्री गणेश मित्र मंडळ आयोजित सत्तावीसवा कोकण महोत्सव.
इथे वेगवेगळ्या प्रकारची लोणचे आहेत, तुम्ही येऊन घेऊ शकता.
सगळ्यांच्या जेवणाचे विश्रांती नाही सर्वांचं स्वामी समर्थ बुवा
अं, इथे देवगडचं लोणचं आहे. इथे पंधरा तारीखपर्यंत आहे कोकण, तुम्ही इथे घेऊ शकता भांडूपमध्ये.
भोजनाचा आनंद आपण
हम्म, मालवणी खाजा, उकडे तांदूळ आणि हे गावचे तांदूळ, गावचे पोहे सॉरी.
सगळं गावचं आहे, इथलं काय नाही. दुसरी देऊ, दुसरी दे, मग दुसरी दे.
कुळीत पीठ कसं? सत्तर रुपये पाव किलो.
सत्तर रुपये पाव किलो.
मालवणी पद्धतीमध्ये जेवण आहे. खेकडा, फोटो काढूया.
एक पारंपरिक संगीत स्वरूपाचा कार्यक्रम.
थाळी कशी? दोनशे रुपये. ही थाळी इथे आहे दोनशे रुपये. गेल्या वर्षी या ताईंचा व्हिडिओ केला होता युट्यूबवर. ताई का तुम्हाला बोलायची कशी ताई ती?
काय रोटी तीस रुपयाला.
हा
आपली तांदळाची रोटी आहे आणि मातीच्या तव्याची हातावली आहे.
हा हा
आता मसनीच्या रोट्या निघल्यात, मी त्या वापरत नाही.
मस्त आहे एकदम पातळ.
आणि आगरी कोळी स्पेशल जेवण आहे, फर्स्ट क्वालिटीचे जेवण आहे.
हम्म या इथे मंडळी पंधरा तारीख पर्यंत आहे ना?
एकदा खा. हा हा पंधरा तारखेपर्यंत आहे. आणि जेवण आहे आपल्याकडे. बसा ना काका, या.
एक थाळी कशी ताई? मच्छी
कुठली पापलेट थाळी आहे चारशे रुपयाला आहे. अं, सुरमई थाली चारशे रुपयाला आहे आणि छोटी सुरमई घेतली तर तीनशेला थाली आहे.
हम्म हम्म
आणि मटन थाली आहे चारशे रुपयाला, चिकन थाली तीनशे रुपयाला आहे, बांगडा थाली अडीचशे रुपयाला आहे.
हम्म
कोंबडी वडे आपले कोळी पद्धतीचे आहेत, या अडीचशे, हा या अडीचशे रुपयाला, हा अडीचशे रुपयाला.
कोंबडी वडे, हा कोंबडी वडे अडीचशे रुपये. इथे या मंडळी मस्त.
ला आगरी कोळी जेवण स्पेशल आहे बघा.
गरमागरम बोंबील फ्राय.
हा.
इथे हॉटेल सिंधुदुर्ग,
आयोजक राज कोटकर यांचं थोड्या वेळात आपल्यासमोर
मालवणी थाळ्या.
माननीय श्री बुवा प्रमोद टाके बुवा यांचं संगीत आध्यात्मिक भजन आपल्यासमोर चालू होत आहे. तरी भजन रसिकांना विनंती आहे की याचा आस्वाद घेण्यासाठी आपण या रंगमंचाकडे या आस्वाद घ्यायचा आहे.
फ्रेश मच्छी. इथे दादूस आगरी स्वाद. गर्दी कमी आहे सध्या, सात वाजलेत. आठच्या नंतर भरपूर गर्दी होणार इथे नॉनव्हेज वगैरे खायला. वेगवेगळे प्रकारचे पापड, चकली.
ऐक, मी काय बोलत होती तुला, तू आज नाही आला तरी चालेल, मला भाऊजी बस बसमध्ये बसव. मग श्यामनगरला ये मी.
इथे आम्ही मंचुरियन घेतोय. मंचुरियन मला खूप आवडतं.
हा पापड नेते.
हा हा Shraddha's kitchen and vlog.
Shraddha kitchen and blog.
ते सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
थंडगार गारेगार
इथे मिरच्या आहेत भरलेल्या, लोणची.
या या आपल्या मालवणी महोत्सवामधलं आपलं अनंताचं थंडगार गारेगार कोकम सरबत.
काय घेऊ?
या, थंडगार कोकम सरबत घ्या. कोकम सरबत, कोकम सरबत, कोकम सरबत घ्या. थंडगार गारेगार कोकम.
इथे कंदी मिठाई आहे, कंदी पेढी, फ्रेश एकदम कंदी पेढी.
खेळ आहेत बघा. इथे बघा बरीच गर्दी आहे. चायनीजचे पदार्थ. माझ्या पोरगीसाठी घेतला. हा, हे बघा मसाला पापड.
हे सगळे
ते पन्नासला दहा बॉल फोडायचे, फुगे फोडायचे. पन्नासला दहा फुगे फोडायचे. ते खाज, वेगवेगळ्या प्रकारचे खाजे, लाडू, आंबावडी, फ्रेश आंबावडी. हम्म आंबावडी.
तीस रुपये
चिंच चाचा
भाऊ आंबावडी कशी आहे?
तीस रुपये.
एक एक घेतली हा? ही कशी आहे वडी?
हे गुळाचे आहे, गावठी आहे गुळाचे, शंभर रुपये पाव किलो.
गुळाची गावठी आंबावडी शंभर रुपये पाव.
ते औषध आहेत आहे ओम साई जडीबुटी.
हम्म वजन वगैरे कमी कमी करण्यासाठी.
ते काय गॅस, ॲसिडिटी, शुगर, बीपी करण्यासाठी, कंबर गुडघेसाठी, शुगर, बीपी, थायरॉइड, मुळव्याध, वात, जॉईंट पेन, त्याचा हर प्रकारचे औषध आहेत आहे.
हा हा हा
ते बिमारीवरती उपचार आहेत.
इथे दाबेली घेतोय, गरमागरम दाबेली. काजूगर कलर मध्ये पण काजूगर.
होय,
अरे वा,
काजू करायचे
लालबाग.
हे आहे.
मालवण.
हम्म मसाले वेगवेगळ्या प्रकारचे.
बांगड्या बघा किती छान छान आहेत.
माझा बघ, माझ्याकडे आहे ना मांगडी.
मस्त मस्त बांगड्या आहेत. हम्म, मस्त आहे ना.
आपलं माळी आहे ना.
हम्म. किचन. हे मुंबई लालबागचे, हे मुंबईकडील लालबागचे मसाले आहेत. तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. सुधा मसाला, सुधा मसाले स्टोर. हे दालचिनी काय एवढी?
दालचिनी वीस वर्षांनी बनते,
हा हा,
व्हिएतनामवरून येते.
एवढी मोठी.
ही बघ, ही टाकली ना, ही दालचिनी जी शंभर ग्रॅम मध्ये काम करते ती ही दालचिनी दहा ग्रॅम मध्ये काम करते.
हम्म हम्म हम्म.
एकदम तिखट असते, मिळत नाही, फक्त भारतात दोघांकडे देते, एक आमचे प्रोव्हायडर आहेत आणि केरलाला, बाकी कुठेच येत नाही.
तिखट असते. हम्म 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 हम्म. इथे बघा मालवणी मा, मा, मालवणी बाजारमध्ये इथे भरते. आलात तर इथे तुम्ही सुधा मसाले स्टोर स्टॉलला भेट द्या. सुधा मसाले स्टॉल.
मस्त आहे ना.
लसूण चटणी, घरगुती चटणी, काश्मीरी पावडर, काश्मीरी पावडर.
नमक.
छान छान मूर्ती आहेत बघा.
स्वामी सेवला
हम्म, मस्त.
सेवला.
स्वामी दाखव, स्वामी. स्वामींचं मस्त आहे हा प्लेट.
हनुमान.
इथे लाकडी विळी पण भेटतात, हे बघा लाकडी विळी. इथे सुकी मच्छी, मालवणी मच्छी सेंटर, सर्वांच्या आवडीची सुकी मच्छी, बांगडे. आता गर्दी झाली, आठ वाजले रात्रीचे, बरीच गर्दी झाली मालवणी बाजारामध्ये. व्हेज फ्राईड राईस खातो आणि घरी जातो. आता गर्दी होत आली आहे. एक मिनिट, एक मिनिट, ठीक आहे.
आताच्या नावाने.
श्यामची वजा. शनिवारी नऊ नऊ डिसेंबर, त्याचप्रमाणे सायंकाळी नऊ वाजता आवाज संगीत विद्या गायकांचा कार्यक्रम आहे.
मंडळी, आम्ही आता घरी चाललो आहे. हा, गर्दी होत आली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. ही मैत्रीण ही बघा कशी पळते, ही बघा.
थोड्याच वेळात आपल्या समोर अगदी थोड्या वेळातच आम्ही बहारदार कार्यक्रम सुरू करणार आहोत.
जैसे क्लिप है दस रुपए में, दस रुपए में, मस्करा है दस रुपए में,
तरी कोकण प्रेमी जनतेने याचा आस्वाद घेण्यासाठी आपण या रंगमंचाकडे यायचं आहे.
लिपस्टिक है दस रुपए में, काजल है दस रुपए में, मस्करा है दस रुपए में, आईलाइनर है दस रुपए में, पाउडर है दस रुपए में, क्रीम है दस रुपए में, नैपकिन है दस रुपए में, इयरिंग है दस रुपए में, अंगूठी है दस रुपए।